Hello friends, welcome back to our channel. Kolhapur मध्ये सध्या सुरू आहे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य कृषी आणि कृषीपूरक व्यवसायांचे परिपूर्ण प्रदर्शन, जे आहे भीमा कृषी दोन हजार पंचवीस. हे प्रदर्शन सुरू आहे मेरीवेदर ग्राउंड, Kolhapur येथे आणि प्रदर्शनची जी तारीख आहे ती एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. जे प्रदर्शन आहे ते कृषीबरोबर पशुप्रदर्शनसुद्धा आहे आणि ह्याच्यामध्ये कुठलीही एंट्री फी तुम्हाला आकारलेली नाही आहे. ह्या प्रदर्शनमध्ये आपल्याला शेतीविषयी माहिती देणारे भरपूर स्टॉल आहेत ते बघायला मिळतात. शेतीतले बी बियाणं, खतं, त्याच्यासोबतच शेतीमध्ये लागणारे अवजारं जी माहिती देणारे स्टॉल आहेत त्याची ते आपल्याला बघायला मिळतात. आणि स्टॉलमध्ये आपल्याला त्या प्रत्येक वस्तूची, प्रत्येक अवजाराची व्यवस्थित माहिती आहे ते तिथल्या लोकांकडून, तज्ज्ञांकडनं आपल्याला बघायला मिळते, ज्याच्यामुळं शेतकऱ्यांना ह्याचा नक्कीच फायदा होईल. आणि हे जे प्रदर्शन आहे ते खूप छान आहे, खूप मोठं आहे आणि भव्य आहे. दैनंदिन जीवनामध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचे सुद्धा आपल्याला स्टॉल बघायला मिळतील. ह्याच्यामध्ये आपल्याला मसाल्यांचे स्टॉल बघायला मिळतील, त्याच्यासोबतच तयार जी पिठं मिळतात पॅकेटमधली त्याचेही स्टॉल आपल्याला बघायला मिळतील. Two wheeler, four four wheeler ह्यांचेसुद्धा इथं स्टॉल आहेत आणि त्याची माहितीसुद्धा इथल्या स्टाफकडून आपल्याला देण्यात येते. त्याच्या फर्निचर आहेत ह्याचे पण स्टॉल आहेत आणि हे फर्निचर खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत, ह्याचा पण स्टॉल इथं आपल्याला बघायला मिळेल. इथं जे स्टॉल आहे त्याच्यामध्ये आपल्याला तयार रोपंसुद्धा मिळतात आणि त्याच्यापासून जे फळ जे असतं त्याचंसुद्धा आपल्याला इथं दाखवलं जातं, म्हणजे त्या रोपापासून फळ आहे ते कसं बनतं. ऑर्गॅनिक जॅम, सॉसेस, सेंद्रिय गूळ ह्याचासुद्धा स्टॉल आपल्याला बघायला मिळतो. तर ड्रायफ्रूट्सचे स्टॉल इथं आहेत आणि ड्रायफ्रूटसुद्धा आहेत ते चांगल्या क्वालिटीचे आहेत इथल्या स्टॉलवरचे. देवपूजेसाठी लागणारं तेल, अगरबत्ती, धूप ह्याचेसुद्धा स्टॉल इथं आपल्याला बघायला मिळतील. वेगवेगळ्या कंपन्यांच्या खाण्याच्या वस्तूंचे स्टॉल आपल्याला इथं बघायला मिळतात. दैनंदिन जीवनामध्ये जी आपण उपकरणं वापरतो स्वयंपाक खोलीमध्ये त्याचेसुद्धा स्टॉल इथं आपल्याला बघायला मिळतील. त्यासोबतच पापड, लोणचं, त्याच्या त्याच्यानंतर गव्हाची बिस्किटं, नाचणीची बिस्किटं, हर तऱ्हेच्या बिस्किटांचा एक छानसा स्टॉलसुद्धा इथं आहे. साबण, क्लिनिंगच्या वस्तूंचे स्टॉल आहेत, चहाचे स्टॉल आहेत इथं. त्याच्यासोबतच पुस्तक, शेतीविषयक माहिती देणाऱ्या पुस्तकांचा एक छानसा स्टॉलसुद्धा इथं आपल्याला बघायला मिळतो. मोठी मोठी अवजारं, ट्रॅक्टर ह्याचेसुद्धा स्टॉल इथं आपल्याला बघायला मिळतात. किचनमध्ये वापरले जाणारे मसाले आपल्याला इथं बघायला मिळतात. शेतीविषयक माहिती देणारे तज्ज्ञांचं मार्गदर्शनसुद्धा आपल्याला या प्रदर्शनामधून मिळतं. ह्या प्रदर्शनाला सुरुवात होते ती म्हणजे त्यातला जो पहिला स्टॉल आहे तो म्हणजे मोफत झुणका भाकरीचा. आणि ही झुणका भाकरी आहे ती खूपच छान चविष्ट आहे, ह्याचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या. ह्या प्रदर्शनमध्ये लहान मोठ्या व्यावसायिकांचे सुद्धा स्टॉल आपल्याला बघायला मिळतील. लेडीजच्या सगळ्या कॉस्मेटिक्स वस्तू, त्याच्यासोबत ड्रेस आणि दैनंदिन जीवनात वापरले जाणारे भांडी किचनमधले, ह्या सगळ्यांचे स्टॉल आपल्याला ह्या कृषी प्रदर्शनमध्ये बघायला मिळतील. हर तऱ्हेच्या वस्तू आहेत ह्या प्रदर्शनमध्ये. ह्या प्रदर्शनाला तुम्ही नक्कीच भेट द्या. शेतीविषयक माहिती देणाऱ्या चारशेहून अधिक कंपन्यांचे स्टॉल आपल्याला ह्या प्रदर्शनमध्ये बघायला मिळतील. तसंच दैनंदिन जीवनाचे वस्तूचे स्टॉलसुद्धा इथं आपल्याला बघायला मिळतील. खवय्यांसाठी हे प्रदर्शन म्हणजे पर्वणीच आहे, कारण की व्हेजपासून नॉनव्हेजपर्यंत सगळे पदार्थ इथं तुम्हाला टेस्ट करू शकता, खाऊ शकता तुम्ही. आणि पदार्थांची टेस्ट आहे ती खूप छान आहे, खूप उत्तम आहे. इथं हर तऱ्हेच्या पदार्थांचा स्टॉल आपल्याला बघायला मिळतो. बचत गटांचे स्टॉलसुद्धा इथं आहेत, त्यांच्यासुद्धा वस्तू आपल्याला इथं, पदार्थ इथं बघायला मिळतात. ह्या कृषी प्रदर्शनाचं जे आकर्षण आहे ते म्हणजे सात वेळा चॅम्पियन, जगातील सर्वात उंच मुरा जातीचा रेडा आणि ह्याची खूप चांगल्या प्रकारे देखभाल केलेली आहे आणि त्याच्यासाठी व्यवस्थित जागा त्यांनी ठेवलेली आहे, हे इथं आपल्याला बघायला मिळतं. खूप प्रकारचे, खूप जातीचे पशु आणि पक्षीसुद्धा आपल्याला इथं बघायला मिळतात. त्यांची व्यवस्थित काळजी, निगा इथं ठेवली जाते आणि लहान मुलं खूप कुतूहलानं हे बघत असतात सगळं. गोशाळासुद्धा आहेत इथं आणि जे सहसा आपण प्राणी पक्षी बघू शकत नाही किंवा आपल्याला ते बघणं शक्य होत नाही, ते ह्या प्रदर्शनाद्वारे आपल्याला बघायला मिळतं. आणि या प्रदर्शनामध्ये शेतकरी ते थेट ग्राहक अशी तांदळाची विक्री केली जाते आणि हा जो तांदळाचा जो स्टॉल आहे तो खूप मोठा आहे. इथं हर प्रकारचे तांदूळ आहेत ते बघायला मिळतात. शेतकरी इथं स्वतः आहेत हे तांदूळ विक्रीसाठी. त्याच्यानंतर सेंद्रिय हळद, कोकमसुद्धा इथं विक्रीसाठी उपलब्ध आहे. एकवीस किलो वजनाचं केळीचं घड, पाच ते सहा किलो वजनाचा कोबी, पपई, फणस, त्याच्यासोबतच फळं, फुलं आणि भाज्या हे उत्तम प्रकारे इथं छान व्यवस्थित ठेवलेलं आहे ह्याची अरेंजमेंट, ज्याच्या ह्यानं लोकांना ते खूप व्यवस्थित बघता येईल आणि ह्याच्याबद्दलची सगळी माहितीसुद्धा त्या त्या वस्तूसोबत त्यांनी ठेवलेली आहे. ह्या प्रदर्शनमध्ये शासका शासनाच्या ज्या काही योजना असतात शेतीविषयक किंवा शेतीमध्ये वापरली जाणारी अवजारं किंवा आधुनिक शेती किंवा शेतीमध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या जातात किंवा शेतीमधल्या कडधान्य किंवा तृणधान्याची माहिती ही खूप छान पद्धतीनं इथं त्यांनी प्रात्यक्षिकरित्या आपल्याला दाखवलेली आहे आणि ते खूप सादर चांगल्या प्रकारे केलेलं आहे. भीमा कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्ही Kolhapurमध्ये असाल किंवा Kolhapurमध्ये पर्यटनासाठी आला असाल तर ह्या प्रदर्शनाला नक्कीच भेट द्या. Thank you for watching.